आहे, काहीतरी आयुष्यात बना. कारण काय पण असू द्या, पण बना, काहीतरी आयुष्यामध्ये बना. तुम्हाला सांगू का मी, तुम्ही आहे ना असे धडपड करा बरोबर. खेड्यातल्या लेकरांमध्ये शक्ती असते. मी असं नाही म्हणत की शहरातल्या लेकरात शक्ती नसते, पण खेड्यामध्ये जे लेकर राहतात की नाही, त्यांच्यामध्ये उपजत काय शक्ती असते, उपजत. म्हणजे बघा, आम्ही शेतात काम करायचो, हा, मला चांगलं खुरपता येतं, मला चांगलं कोळपता येतं, मला ज्वारी कापता येते, त्याचं खळं करता येतं, मला त्या पेंड्या ओढता येतात, त्याची बलीम रचता येते, ती बलीम लिपता येते, हे सगळं आपल्याला करता येतं. आणि हे कष्ट केल्यामुळे काय होतं माहितीये का, तुमची बॉडी कुठल्याही ठिकाणी काम करायला तयार असते. म्हणून खेड्यापाड्यातले लेकरं आहेत ना, खूप खूप चांगल्या पद्धतीनं स्पर्धेमध्ये उतरू शकतात, खूप चांगल्या पद्धतीनं. तुम्हाला सांगतो पोरांनो की मी माकेगावात चिमणीच्या प्रकाशात जिल्हा परिषद शाळेत शिकलेला मुलगा आहे, मराठी मीडियमचा मुलगा आहे. माझ्याकडे शिकण्यासाठी अमेरिकेचे लोक आजही येतात आणि आता पण येतात अमेरिकेचे लोक शिकण्यासाठी. मला कळतं मी काय म्हणलं ते, माझ्याकडे शिकायला लोक येतात, ते अमेरिकेचे येतात रे. हा बघा, एक छोट्याशा गावचा मुलगा मी, न शिकलेल्या वडिलांचं लेकरू मी, मराठी मीडियम जिल्हा परिषद शाळा, चिमणीला अभ्यास केलेला पोरगा, याला शिकायला बाहेरून लेकरं लोक येतात. त्याचं कारण काय माहितीये का, आपण खूप स्पर्धेमध्ये टिकू शकतो, कारण आपल्यामध्ये उपजत काही शक्ती असते, उपजत. आपण छोट्या मोठ्या प्रसंगाला घाबरत नाही. शहरातले लेकरं थोडं काय झालं की कोलमडून जातात, आपण कोलमडून जात नाहीत. त्यामुळे तुमच्यामध्ये शक्ती आहे, कारण काही पण असू द्या, पण मोठा माणूस बना. बघा, मला एक कारण होतं की मी कधी ठरवलं की मोठा माणूस बनायचा. एक प्रसंग सांगतो आणि तुम्ही पण मोठा माणूस बना, कारण काही पण असू द्या. मी ठरवलं होतं आज मोठा माणूस बनायचा, असं मी पण एक दिवस ठरवलं होतं. आता छोटा प्रसंग आहे की माझ्या आईला मी माय म्हणतो, माझ्या वडिलांना मी अण्णा म्हणतो. तर एक प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये की मी ठरवलं की बॉस आज मोठा माणूस बनायचं, ते खूप मोठा माणूस बनायचं, असा एक प्रसंग माझ्या आयुष्यात घडला. मी सहावीला शाळेत होतो, सहावी सातवीला मी माझ्या गावात शाळेत शिकत होतो, माझ्या गावात म्हणजे माके गावात. म्हणजे बघा, त्या गावामध्ये तेव्हा तर लाईट नव्हती, रोड नव्हता, पण आत्ता एवढ्या मी 55 वर्षात झालोय, आजही त्या गावाला रोड झाड नाहीये. असं ते माझं गाव आहे, तुम्हाला काय सांगू आता. आजही आमच्या गावाला जायचं असेल ना, लांबून लांबून कुठून तरी जावं लागतं, सरळ सरळ आजही गावाला जाता येत नाही. 45 किलोमीटर गाव आहे, 2 तास लागतात आजही माझ्या गावाला जायला. अशी आजची अवस्था आहे, ते गाव मी सांगतोय. आणि त्या गावामध्ये मी सहावीला म्हणजे साधारणपणे 11 वर्षाचा असेल, म्हणजे 45 वर्षापूर्वी तुम्हाला गोष्ट सांगतोय मी, आता मी 55 वर्षाचा आहे. तुम्हाला सांगतो मी की माझ्या माईला एका लग्नाला जायचं होतं, लग्नाला, दुसऱ्याचं लग्न होतं. आमच्या गावामध्ये काही मुंडे आडनावाचे लोक आहेत, वागदे आडनावाचे लोक आहेत, केंद्रीय आडनावाचे लोक आहेत, लहाने आडनावाचे लोक आहेत. आमच्या गावचे असं असतं ना गावामध्ये तसं. तर एक आमच्या एक शेजारी मुंडे आडनावाचं एक लग्न होतं. मग त्या लग्नाला माझी माय जाणार होती. मग माझी माय काय म्हणाली मला, माझ्या एका मित्राच्या आईचं ते नाव घेतलं आणि मला म्हणाले तिच्या घरी जा, माझ्या मित्राच्या घरी जा आणि त्याच्या माईचं लुगडं घेऊन ये, त्याच्या माईचं लुगडं घेऊन ये. लुगडं, तुम्हाला लुगडं कळतंय? किती लोकांना कळतंय?
मला पण कळत आहे, पण तुम्हाला सांगतो, लुगडं म्हणजे साडी आणि माझ्या माईच्या भाषेमध्ये लुगडं म्हणजे 9 वार आणि साडी म्हणजे 7 वार. हे कुणाला कळतंय? कुणालाच कळत नाही. तुम्हाला सांगतो, 7 वार म्हणजे साडी लहान असते, लुगडं लांब असतं. ठीक आहे, लुगडं जरा जास्त लांब असतं, ते कष्टा बिष्टा घालून घालतात ते लुगडं असतं. तर तुम्हाला सांगतो की माझ्या माईने सांगितलं, माझ्या मित्राच्या घरी गेलो, लुगडं आणून दिलं, माझ्या माईने लुगडं घातलं, ती गेली लग्नाला, बैलगाडीतून लग्नाला जायचं होतं, लग्नाला गेली, दुसऱ्या दिवशी आली, वाळ म्हणजे ते धुवून गडी बिडी करून वाळवून माझ्या हातात दिलं, नेऊन दे म्हणले तुझ्या मित्राच्या आईला. गावातलं छोटे छोटे घर नेऊन दिलं माझ्या मित्राच्या आईला माझ्या. आणि मी परत येत होतो, परत बघा मी कधी ठरवलं की मोठा माणूस बनायचं, मी परत येत होतो. परत येताना आपल्या घरासमोर एक छोटा नाला आहे, आपल्या घरासमोर एक छोटा नाला आहे, काय भानगड आहे माहित नाही. त्या नाल्यावरनं मी सरळ कधीच जात नाही, उडी मारून जायचो. आता पण त्या नाल्यावर जाताना उडी मारा वाटते, पण आता कशी मारायची? <laughs> आता डॉक्टर विठ्ठल लहान झालाय ना, आता जरा अवघड पडतं, लोक बघतात, 10 लोक सोबत असतात, त्यामुळे उडी मारत नाही. पण आजही मला आठवण येते की त्या नाल्यावरून उडी मारायला पाहिजे. मग तसं त्या दिवशी कसं लुगडं देऊन आलो आणि उडी मारत होतो आपल्या घरी जाण्यासाठी. उडी मारताना मला प्रश्न पडला की माझ्या माईनं माझ्या मित्राच्या माईचं लुगडं का मागवलं होतं? आणि सगळ्या गावकऱ्यांना सांगतो मित्रांनो, याचं उत्तर प्रचंड अवघड होतं की माझ्या माईनं माझ्या मित्राच्या आईचं लुगडं दुसऱ्याच्या लग्नाला घालून जाण्यासाठी मागवलं होतं. त्याचं कारण असं होतं की माझ्या माईकडे एक पण धडकं लुगडं नव्हतं. आम्ही अत्यंत गरीब गरीब आणि गरीब शेतकऱ्याचे लेकरं आहेत. ओके, आम्ही अत्यंत गरीब घरचे लेकरं आहेत आणि माझ्या माईकडे लुगडं चांगलं नव्हतं. माझ्या माईकडे दांड घातलेलं लुगडं किंवा ठिगळ लावलेलं लुगडं होतं, पण धडकं लुगडं नव्हतं. आता दांड किती लोकांना कळतं मला माहित नाही. दांड म्हणजे कुठल्याही रंगाचे दोन लुगडे एकत्र जोडणे, त्याला दांड म्हणतात. आणि जिथं कुठं फाटलं तिथं माझे वडील धोती घालायचे, ते धोतराचा तुकडा माय लावून टाकायचा, त्याला ठिगळ लावलेलं लुगडं असायचं. असे लुगडे माझ्या माईकडे होते, पण धडकं एकही लुगडं माझ्या माईकडे नव्हतं. आणि म्हणून घरची इज्जत झाकून ठेवण्यासाठी माझ्या माईनं माझ्या मित्राच्या माईचं लुगडं मागून लग्नाला गेली होती. तुम्हाला सांगू मित्र, तो दिवस हा माझ्या आयुष्यातला असा एक ठरवणारा प्रसंग होता. आणि त्या दिवशी मी ठरवलं होतं, उडी मारताना मी ठरवलं होतं की बॉस इतका मोठा माणूस व्हायचा ना, एवढा अभ्यास करायचा ना, इतके पुस्तकं पाठ करायचे ना, आणि इतका मोठा माणूस व्हायचा की आपण आपल्या माईला एक लुगडं घेऊ शकू. मी लुगडं घेण्यासाठी मोठा माणूस झालो, लुगडं घेण्यासाठी. तुम्हाला खरं सांगतो मी, म्हणजे आजही ते लुगडं ही माझी शक्ती आहे. माझ्या माईचं लुगडं ही माझी शक्ती आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही शक्ती असू द्या, हा, तुमच्या शेजाऱ्यासाठी म्हणा, तुमच्या आईवडिलांसाठी म्हणा, भाऊबंधासाठी म्हणा, ह्या गावासाठी म्हणा, पण तुम्ही मोठा माणूस बना बॉस, मोठा माणूस बना. म्हणजे असं चालताना बोलताना ह्या गावकऱ्यांना वाटलं पाहिजे आमच्या गावचे लोक आहेत. हा, आम्ही गावात एंट्री करताना लोक लांबून बघत असतात. तुम्हाला माहित आहे की डॉक्टर विठ्ठल लहाने माके गावचे आहेत.
मला काय म्हणायचं तुम्हाला माहिती आहे का, की हे मोठेपण प्रामाणिकपणे सांगतो, माकेवासाठी मी माझ्या माईसाठी मोठा झालो आणि माईला लुगडं घेण्यासाठी मोठा झालो. आणि पुढे मी खूप नशिबान ठरलो, मी खूप नशिबान ठरलो की माझी माय म्हणजे आजपर्यंत मी 55 वर्षाचा होईपर्यंत माझ्यासोबत होती. 55 वर्ष मी होईपर्यंत माझ्यासोबत होती. नंबर 2, माझी माय माझ्या बायकोची सख्खी मैत्रीण आणि माझी बायको माझ्या माईची सख्खी मैत्रीण. लग्नाच्या अगोदर माझी आणि माझ्या बायकोची मैत्री होती 6 महिन्याची. तर माझ्या बायकोला मी सांगत होतो की माझ्या माईच्या अडचणी काय, माहित नाही मैत्रीमध्ये काय बोलतात, पण जेव्हा जेव्हा मी खूप कमी भेटू शकायचो, महिन्यात एकदाच भेटायचो, पण तिला सांगायचो की माझ्या माईकडे मंगळसूत्र नव्हतं, होतं पण मोडावं लागलं होतं, तिच्या फक्त काळे मणीच्या गळ्यामध्ये होतं, तिच्या <clears throat> धडकल ते माझ्या माईला कधी घालायला मिळालंच नाही. तर हे प्रसंग माझ्या बायकोला सांगत होतो. पुन्हा लग्नानंतर माझी माय, माझे अण्णा, माझी बायको यांचं अशी मैत्री झाली. तुम्हाला खरं सांगू का, मी खूप खुश माणूस आहे, म्हणजे एवढा खुश आहे, मला वाटतं की देवाने मला भरभरून दिलंय. मी कशावरच जळत नाही, माहिती आहे का. म्हणजे मी असा समाधानी माणूस आहे एकदम. मी 15 सेकंदात झोपतो, मला कशाचं वाईट वाटत नाही, दुश्मन समोर आला तरी मी त्याचं चांगलं करेन, मला कधीच कोणाचा राग येत नाही, राईट. पण एका गोष्टीवर मात्र मी 29 वर्ष जळलो आणि ती म्हणजे माझी बायको, माझी माय, माझे अण्णा यांच्या मैत्रीवर मात्र मी जळत होतो. मला वाटायचं माझ्यापेक्षा हे जवळचे झाले. माझ्या मायला मी कधी कधी विचारायचो, माझी माय मला सांग, कल्पना ही माझ्या बायकोचं नाव आहे, कल्पना तुझी आहे का मी तुझा आहे? माय हळूच हसायची, माय तुम्ही पण आहेत. माझी माय मला आवाजावा घालायची, मी तिला अरे करायला घालायचो, माय तुम्ही पण माझे आहेत, पण हे पण लेकरू माझं आहे. पण तिची जास्त लाड करायची माझ्यापेक्षा, ती जरा जास्त लाड करायची. ह्या लाडामुळे काय झालं की माझ्या बायकोने ठरवलं की माझ्या माईला 365 लुगडं घ्यायची, वर्षातल्या प्रत्येक दिवशी वेगळं लुगडं घालायचं. तिने 365 घेऊ दिलं नाही, पण 200 लुगडे माझ्या बायकोने तिला पक्कीच घेतली. पण तुम्हाला सांगू का मी मित्र, मला तुम्हाला हे का सांगायचं होतं, विषय कसा होता की आपल्या आईला लुगडं नाही ही मला वाईट वाटलेली गोष्ट नव्हती, ही माझी शक्ती होती. आम्ही गरीब आहेत ही माझी शक्ती होती आणि त्याच्यावर कशी मात करायची ही शक्ती मला कामाला आली म्हणून मोठा माणूस झालो. मला काय म्हणायचंय, उगीच आपण काय म्हणतो, ते श्रीमंत होते म्हणून मोठं ट्युशन लावलं, ते मोठ्या घरचे होते म्हणून मोठ्या मोठ्या ठिकाणी शाळेत घातले, मोठ्या मोठ्या शाळेत गेले म्हणून मोठे मोठे झाले, असलं काय नाही. जिल्हा परिषद शाळा यार, तुम्हाला मी काय सांगू आता. एक वर्ग होता, एक वर्ग एवढा एवढा एवढी एक खोली होती, त्याच्यावर पत्रे होते, त्या कोपऱ्यामध्ये पहिली, ह्या कोपऱ्यात दुसरी, त्या कोपऱ्यात तिसरी, ह्या कोपऱ्यात चौथी. एका वर्गात एका खोलीमध्ये 4 वर्ग होते, 10-10 पोरं वर्ग. ते गुरुजी एक गुरुजी फक्त चौथीला शिकवायचं आणि पहिली दुसरी तिसरी काहीच नाही. तरी सुद्धा मी चौथीला मेरिट होतो, सातवीला मेरिट होतो, दहावीला पण मेरिट होतो. तुम्हाला पॉईंट काय सांगायचा आहे, त्या शाळेमध्ये रे, त्या शाळेमध्ये माहित आहे, त्या शाळेमध्ये मी दहावीला मेरिट होतो. पॉईंट तुम्हाला काय सांगायचं माहितीये का, की खेड्यात राहणं, कमी फॅसिलिटी असलेल्या ठिकाणी राहणं म्हणजे तुम्हाला काहीतरी अडथळा निर्माण करणारी गोष्ट बिलकुल नाहीये. तुमच्या मनाची तयारी लागते, तुमच्या मनाची तयारी लागते. बॉस, आपण जगातला मोठा माणूस व्हायचं नाही, त्याला अवघड काहीच नाहीये. प्रामाणिक प्रयत्न लागतात. माझ्या माईचे काही तत्व आहेत, इमानदारी, प्रामाणिकपणाने कष्ट, इमानदारी, प्रामाणिकपणाने कष्ट. ह्यांना जे ज्यांना ज्यांना कळलं तो जगातला सगळ्यात मोठा माणूस होतो. ज्यांना ज्यांना कळलं त्यांना. जे इमानदारीने मिळतं, जे प्रामाणिकपणाने मिळतं ते चिरकाल चिरकाल टिकतं. तुम्ही असताना टिकतं, तुम्ही नसताना टिकतं. आणि जे बाकीच्या मार्गाने येतं ते कधीच टिकत नाही आणि तुमच्या अंगी पण लागत नाही. त्यामुळे ना सगळ्या गोष्टी इमानदारीने कमवा आणि कष्ट करा आणि मोठा माणूस व्हा. हा एक मला एक सल्ला तुमच्या सगळ्या लेकरांना द्यायचा आहे. आईवडिलांना सांगायचं की लेकरांना कष्ट करू द्या. तुम्हाला हे एक आईवडिलांना सगळ्या मला सांगायचं आहे. आजकाल आईवडील म्हणतात, अरे आमच्या लेकरांना खूप कष्ट आहेत, पहिलीला एवढे कष्ट, LKGला एवढे, UKGला एवढे, 11वीला तेवढे, 12वीला एवढे. म्हणजे आमच्या वेळेस कष्ट नव्हते, फक्त तुमच्याच लेकरांना कष्ट आहेत असं बिलकुल नाही आहे. सगळ्या आईवडिलांना सांगतो मी, लेकरांना कष्टाची सवय लावा. बघा, लेकरांना कुठल्या मार्गाने कमी कमी कष्टाने त्यांना काहीतरी मिळतंय हे ज्यांना ज्यांना ज्या ज्या आईवडिलांनी केलं, कमी कष्टा मिळून लेकरांनी कमी कष्ट करून जर आईवडिलांनी त्यांना जास्त दिलं असेल ना, ते लेकरं कधी चांगलं निघत नाही. लिहून देतो, कधी चांगलं निघत नाही. लेकरांना जे कष्टाने मिळतंय ना ते लेकरं जगातले मोठी माणसं होतात. लेकरांना कष्ट करू द्या, करू द्या. बघा, विठ्ठल लहाने, पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, माझा सख्खा मोठा भाऊ. आम्ही गरीब आईवडिलांचे लेकरं, पण आमचे लेकरं गरिबाचे नाहीत ना. आता हे सांगायची गरज नाही ना, आमचे लेकरं गरिबाचे नाही आहेत रे. आईवडिलाच्या कृपेने भरभरून देवाने मला दिलंय. मला एकच लेकरू आहे, मला एकच लेकरू आहे. बघा आईवडिलांना समजून घ्या मी काय म्हणतो ते. पण माझी माय, माझे अण्णा, मी, माझी बायको जेव्हा जेवायला बसायचो, जेवण झाल्यानंतर आमचं एकच काम होतं, आम्ही दोघं निघून जायचो कामामध्ये. पण माझी माय आणि अण्णा माझ्या लेकराला कष्टाच्या गोष्टी सांगायचे. कष्टाच्या गोष्टी. तुम्ही आईवडिलांनी काम करा, आपल्या लेकराला कष्टाच्या गोष्टी सांगा. माझ्या लेकराला सांगायचे कष्टाने कसा माणूस मोठा होतो. तात्या म्हणजे माझ्या मोठ्या भावाचं नाव तात्याराव आहे, त्याला तात्या म्हणतात सगळेजण. तर मग अण्णा तात्या म्हणतात, माय मोठा बाबा म्हणते. मग ते त्यांना सांगायचे, माय तात्याने किती कष्ट केलं, म्हणजे मोठ्या पप्पांनी किती कष्ट केले, केले की नाही, म्हणून ते मोठा माणूस झाला. हे तुझे पप्पा किती कष्ट करतात, आणखी गावातला एखादा चांगला माणूस ते किती कष्ट करतो. त्या लेकराच्या डोक्यामध्ये इतके कष्ट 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 भिंगवले. तुम्हाला सांगतो की माझं लेकरू पण चौथीला मेरिट आहे, सातवीला मेरिट आला, दहावीला मेरिट आला, बारावीला मेरिट आला, आणि त्याच्या स्वतःच्या मेरिटवर government medical college, BJ government medical college पुण्यामध्ये MBBS pass झाला. मी त्याच्यावर एक रुपया खर्च केलेला नाहीये. कळलं मी काय म्हणलं ते? बघा, माझ्याकडे पैसे आहेत, देवाने भरभरून दिले म्हणालो मी स्पष्टपणे, पण लेकरावर मला एक पण रुपया खर्च करायची गरज पडली नाही. एक पण रुपया. तो MBBS आता झालाय आणि MS surgery करतोय तो. विठ्ठल लहानच्यावर एक रुपया खर्च करत नाहीये, कारण त्याच्या मेरिटवर शिकतोय तो. कारण आम्ही आईवडिलांच्या डोक्यात पेशी पेशीमध्ये घातलं की जे कष्टाने मिळतं ते चिरकाल टिकतं, बाकी काहीच नाही. कष्ट करायचे. आम्ही लेकरांना कधीच कष्टाच्या मागे आलत नाहीत. कधी मी एकदाही लेकरा शाळेत गेलो नाही की त्याला जास्त होमवर्क दिला, कमी होमवर्क दिला, अभ्यास नाही घेतला, एकदा पण नाही गेलो, एकदा पण.
ओके, मला मी म्हणतो जी शाळा म्हणते ते बरोबर आहे, जे टीचर म्हणतात ते बरोबर आहे. कष्ट सगळ्यांनी करायचं असतं, सगळ्यांना सारखं. तो शाळेत जाताना कधीच वेगळा गेला नाही. ज्या रिक्षामध्ये 10 पोरं त्याच्यामध्ये हा 12 कोंबून जायचा. मी त्याला कुठलीच कारमध्ये पाठवलं नाही. बाब, माझ्या घरी 4 कार आहेत, मला काहीच अडचण नाहीये. पण तुम्हाला पुन्हा सांगतो ना, मी कधीच त्याला गाडीमध्ये पाठवलं नाही, कधीच नाही. मला काय सांगायचं तुम्हाला, मला हे तुम्हाला सांगायचंय की लेकरांना कष्ट करू द्या आणि लेकरांना कष्टाची जाणीव होऊ द्या, म्हणजे लेकरं मोठे बनतात. आता ह्याची गरज आहे ना, हे आईवडिलांना कळलं पाहिजे.